इलेक्ट्रिक वाहनांना आजपासून अटल सेतूवर मोफत प्रवास करता येणार आहे आणि खासगी तसंच सरकारी इलेक्ट्रिक चारचाकी वाहनांना सुद्धा आजपासून टोलमाफी करण्यात आली आहे. इलेक्ट्रिक बसेस, खासगी आणि प्रवासी हलकी चारचाकी वाहनं, राज्य परिवहन तसंच शहरी परिवहन उपक्रमांची प्रवासी वाहनं या सगळ्या वाहनांना टोल माफी करण्यात आली आहे. या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत. धनंजय, इलेक्ट्रिक वाहनांना तसंच इतर वाहनांना सुद्धा आजपासून टोल माफी करण्यात आलेली आहे. वाहन चालकांना बराच मोठा दिलासा म्हणावा लागेल.
श्रद्धा, खरं तर फक्त इलेक्ट्रिकल वाहनांना टोल माफी जी आहे ती अटल सेतूवर देण्यात आलेली आहे. यामध्ये चारचाकी वाहनं असतील आणि बसेस ज्या इलेक्ट्रिकल बसेस आहे आणि सरकारी आणि खाजगी यांनाही वाहतूक जी करणारे वाहनं आहेत त्यांनाही टोल माफी असणार आहे. आपण खरं तर पाहिलं तर या सगळ्या संदर्भातला निर्णय हा काल घेण्यात आला आणि आजपासून याची अंमलबजावणी जी आहे ती होण्याची शक्यता आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळाली. त्यामुळे आजपासून खरं तर अटल सेतूवरचा जो इलेक्ट्रिक वाहनांचा प्रवास आहे तो टोलमुक्त होताना आपल्याला पाहायला मिळणार. खरं तर आपण जर पाहिलं तर याचा फायदा जो आहे तो कोकणात जाणाऱ्या गणेशोत्सवासाठीच्या चाकरमान्यांना सगळ्यात जास्त होताना पाहायला मिळणार आहे, कारण की मोठ्या संख्येने आता कोकणातले जे सगळे नागरिक आहेत ते गावी गणपतीसाठी जाताना पाहायला मिळते आणि अशा वेळेस जर त्यांच्याकडे इलेक्ट्रिकल वाहन असेल चारचाकी किंवा त्या बस असतील तर त्यांनाही नक्कीच माफी असेल. मात्र यामध्ये माल वाहतूक करणाऱ्या ज्या इलेक्ट्रिकल गाड्या आहेत त्यांना यामध्ये सूट नसणार आहे, त्यामुळे त्यांना टोल हा भरावा लागणार आहे. फक्त जे प्रवासी आहेत खाजगी आणि शासकीय इलेक्ट्रिकल चारचाकी आणि ज्या बस आहे किंवा शासनाच्या ज्या बसेस धावतात त्यांनाच फक्त हा टोल जो आहे अटल सेतूचा तो माफ असलेला पाहायला मिळणार आहे.
हो हो, आणि त्यामुळे इलेक्ट्रिक वाहनधारकांना यामुळे मोठा दिलासा मिळालेला आहे.
या सगळ्या संदर्भातल्या एप्रिलमध्ये महाराष्ट्र सरकारने
धनंजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.